नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, निर्मला मॅडमले पाहून घ्या आणि इकडं आपल्या ह्या बापूसाहेबाले पहा. हे सध्या आपल्याले फोकणाड्या ताणत आहे का GSTचे आम्ही आता दोनच स्लॅब ठेवणार आहे. भारतामध्ये 1 जुलै 2017पासून एक मोठा टॅक्स लागला, त्याला म्हणते गब्बर सिंग टॅक्स. तुमच्याकडून असे तुमच्या फेंडकाडावर सोटे हानू हानू वखरणं चालू आहे का लोकांकडून आता प्रत्येक गोष्टीवर एवढा टॅक्स लावला जात आहे का लोकांकडं पैसे खर्च करासाठी उरत नाही. त्याच्यामुळे इकॉनॉमीमध्ये जे रोटेशन व्हायला पाहिजे पैशाचं, म्हणजे जे वस्तूची मागणी, म्हणजे लोकांना वस्तू खरेदी करायला पैसे उरायले पाहिजे, ते पैसेच लोकांकडे उरत नाही आणि ते पुरे पैसे चालले सरकारच्या नड्ड्यात. एवढी टॅक्स प्रणाली एखाद्या देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी घातक असू शकते. पण आता सरकार जे म्हणत आहे का आम्ही आता GSTचे 4 स्लॅब होते, 2च स्लॅब ठेवणार आहे. तर ह्या चोट्याले कोण सांगाव, आता लोकायले किती भंदू बनवाव. तर मायासारखे आणि असे अनेक लोक आहे यूट्यूबवर जे BJPची पोलखोल करत राहते, किती फोकणाऱ्या ताणाव यायनं. ॲक्च्युली आपल्याला सांगितलं का GSTचे 4 स्लॅब होते, आता 2च राहणार आहे. आबे बैता टोंडेव म्हणा, GSTचे 6 स्लॅब होते. लोकायले चिवत्या बनवण्याचे धंदे बंद करा. GSTचे 6 स्लॅब होते, ते 6 स्लॅब कोणते होते मी तुम्हाला सांगणार आहे. पण GSTचे आता 2 स्लॅब बंद करणार आहे, तरी 4 स्लॅब शिल्लक राहणार आहे. आपल्याला हे उल्लू बनवण्याचे धंदे आहे. दुसरी गोष्ट, जे पेट्रोल डिझेल आहे आणि दारूचा बंफर आहे, पेट्रोल डिझेल आणि दारूचा बंफर हे अजूनही यायनं GSTमध्ये आणलं नाही. बरं, दारू जाऊ द्या लेकाले, दारू पेत नाही, ठीक आहे, आणि काही लोक पेतात, पण पेट्रोल डिझेलचं काम प्रत्येकालेच आहे आणि वस्तूची किंमत वाढण्यासाठी डिझेल हे सर्वात जास्त जबाबदार आहे. 120 ते 125% टॅक्स पेट्रोल डिझेलवर आकारल्या जाते. जे पेट्रोल आपल्या इथं फक्त 50 रुपये, म्हणजे 45 ते 50 रुपये Indian Oil Corporation, Bharat Petroleum आणि हिंदुस्थान पेट्रोलियमच्या रिफायनरीमध्ये तयार होते, ते पेट्रोल डिझेल तुम्हाला 106 रुपये लिटर, डिझेल 94-95 रुपये लिटर भेटून राहिलं, जे 40 रुपये लिटर तयार होते. म्हणजे 125 ते 130% टॅक्स नुसता पेट्रोल डिझेलवर हपकाडणं चालू आहे. त्याच्यावर शेतकऱ्याला 6,000 रुपयाची भीक देते, त्याच्यासाठी 4.5 रुपये डिझेलवर आणि 5.5 रुपये पेट्रोलवर कृषी कल्याण कर म्हणून आकारल्या जाते. असे अनेक जास्तीचे टॅक्ससुद्धा पेट्रोल डिझेलवर आहे. पेट्रोल डिझेल GSTच्या अंतर्गत आणलं नाही. पेट्रोल डिझेल जर GSTमध्ये आणलं तर पेट्रोल डिझेल हे तुम्हाला 70 रुपयाच्या आत 1 लिटर भेटू शकते. म्हणजे लिटरभर पेट्रोल रुपया घेण्यासाठी 70-75 रुपये हार्डली मोजा लागन. तुमच्या खिशातून सरकार पेट्रोल मागं आता तरी सध्या 40 रुपये जास्त हप काढत आहे आणि हे तुम्हाला समजलं पाहिजे आणि याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ गब्बर सिंग टॅक्स आहे आणि गब्बर सिंग टॅक्स ह्या सरकारनं 1 जुलै भारतामध्ये एक टॅक्स होता, ठीक आहे, त्याचं नाव होतं व्हॅल्यू ॲडेड टॅक्स. ह्या टॅक्स बंद केला. हा राज्य सरकारचा टॅक्स होता, राज्य सरकार वसूल करत होतं आणि याच्या जागी आणला Gabbar Singh tax, GST, goods and service tax, वस्तू आणि सेवावर लावण्यात येते. आता याचे 4 स्लॅब किती होते, म्हणजे मॅडम किती फोकणाऱ्यात आणतात आपल्याला म्हणते का. आता मोदीनं घोषणा केली होती 15 ऑगस्टले लाल किल्ल्यावरून का दिवाळीले तुम्हाला एक बंफर गिफ्ट भेटणार आहे. आता बंफर गिफ्ट म्हणते, बंफर गिफ्ट म्हणजे काय होय, तर हेच होय ते बंफर गिफ्ट, ठीक आहे का. आता GSTचे 2 स्लॅब येणार आहे. आता GST हा कोणावर आकारला जाते, हा डायरेक्ट अप्रत्यक्ष कर आहे, हा डायरेक्ट ग्राहकाच्यावर भूदंड पडतो याचा, म्हणजे GST हा डायरेक्ट ग्राहक आले. आता मी कपडे घ्यायला गेलो त्याच्यावर 18% रपकन हप काढते का, 9% सेंट्रल GST, 9% state GST, म्हणजे राज्य सरकारचा 9% आणि केंद्राचा 9%. हा द्या लागते शेवटल्या माणसाले, म्हणजे ग्राहकाले. फॅन घ्यायला घेतलो, ह्या डिजिटल बोर्ड घ्यायला गेलो, रपकन हपकाला साल्यानं 18%, हा 18% टॅक्स. आता मी एज्युकेशन सर्व्हिस देतो, ठीक आहे, मी सर्व्हिस देतो, माझ्याकडून जर पोट्टेनं क्लास घेतले तर त्याच्यावर बी मला 18 भेटा, म्हणजे 18% टॅक्स भरायला लागते. ह्या बोर्ड घेतला डिजिटल, याच्यावर बी ह्या चोट्ट्यानं 18% हप काढला. बरं ठीक आहे, पुस्तकावर टॅक्स नाही, पण पुस्तकाचे जे कागद येते, पुस्तकाले लावायले गम येते, ठीक आहे, त्याच्यानंतर लॅमिनेटेड वरचा पेपर येते, त्याच्यावर GST आहे भाऊ. म्हणजे इनडायरेक्टली, ठीक आहे, पुस्तकाची किंमत हे वाढून राहिली. खोड रबल सारखी सुद्धा वस्तू यायनं ठेवली नाही. बरं एवढे खतरनाक आहे साले का मयतीचं कफन बी यायनं सोडलं नाही, मयतीच्या कफनावर सुद्धा GST आहे. बरं आता तुम्ही पिक्चर पाहिले जाता का नाही? आता हे टॅक्सचे रेट पहा, पिक्चर पाहायची स्टोरी सांगतोच तुम्हाला, ठीक आहे. गब्बर सिंग टॅक्समध्ये जे फेरबदल केले हे फसवे आहे आणि आपल्याला सांगते 2 स्लॅब बंद करणार आहे, चांगली गोष्ट आहे. Actually one nation one tax असायला पाहिजे GSTचा, ठीक आहे. GSTचा विषयच ह्या होता का वन नेशन वन टॅक्स. फ्रान्समध्ये सर्व वस्तूवर एकच टॅक्सचा दर आहे 8%. सर्व फ्रान्समध्ये GST आहे, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, सर्व वस्तूवर, सोनं राहो, फॅन राहो, कूलर राहो, TV राहो, AC राहो, फोर व्हीलर राहो, का तिकडे डिजिटल बोर्ड राहो, का कपडे राहो, काही बी घ्या, तुम्हाला 8% टॅक्स पडेल. सरसकट 1%. सगळे हे स्लॅब, ठीक आहे, टॅक्सचे वेगवेगळे दर ठेवण्यापेक्षा GST याच्यासाठी आकारला जाते. जगात अनेक देशात GST आहे, तो GSTचा स्लॅब 1% आहे, म्हणजे एकच स्लॅब आहे. असे याच्यासारखे थातूर मातूर 6 नाही, यायनं सांगितले दाखवाले 4, पण 6% आहे. एक टॅक्स आहे 0% स्लॅब. 0% स्लॅब म्हणजे ज्याच्यावर GST आकारण्यात येत नाही.
आता अन्नधान्य आहे, अन्नधान्यावर GST नाही, पण कोणतं अन्नधान्य? तुम्ही 1 किलो गहू, 2 किलो तांदूळ, ठीक आहे, 5 किलो आटा असं काय घेतलं त्याच्यावर GST नाही. पण तुम्ही 30 किलोच्या तुरीच्या डाळीचा कट्टा घ्या, 30 किलोचा तांदळाचा कट्टा द्या, तर मोदीनं ते बी सोडलं नाही, मोदीनं त्याच्यावर 5% टॅक्स आकारला 30 किलोच्या वर. मग व्यापाऱ्यानं काय केलं, 25 किलोचा कट्टा केला, व्यापारी त्याच्यापेक्षा हुशार. इतकं मोदी बदमाश आहे. आणि 30 किलोचे गहू, तांदूळ याचे आणि तुरीच्या डाळीचे कट्टे कोण नेते रे? तर सर्वसाधारण मध्यमवर्गीय लोक नेतात. सर्वसाधारण मध्यमवर्गीय लोक आपल्या, ठीक आहे, वर्षभराचा तांदूळ निळ्या ड्रॅममध्ये भरून ठेवते, ठीक आहे, 60 किलो तुरीची डाळ भरून ठेवते. आणि हे कट्टे असतात 30 किलोचे. 30 किलोचे छोट्या कट्ट्यावर ह्या मोदीनं 5% टॅक्स हपकारला. म्हणजे ह्या मध्यमवर्गीयाच्या उरावर बसला आहे मोदी. अंबानीचे कर्ज तिकडं माफ करन आणि तुम्ही GST भरा, त्याचे टॅक्स माफ करन सालेले. हे इतके बदमाश आहे, त्याला टॅक्समध्ये सूट देईन, तुम्हाला टॅक्समध्ये सूट नाही. तुमच्या उरावर बसू बसू नड्डी पिचकू पिचकू तुमच्याकडून टॅक्स घेईन. आता तुम्हाला सांगतो, तुम्ही पिक्चर पाहायला गेले तर पिक्चर पाहायला गेल्यावर तिथं 3 कलरचे पॉपकॉर्न राहते. एक साधे पॉपकॉर्न जे जस्ट फ्राय केले, दुसरे पॉपकॉर्न सॉल्टेड पॉपकॉर्न म्हणजे ज्याच्यावर थोडंसं मीठ मारून आहे, आणि तिसरे पॉपकॉर्न पाहिले असेल तुम्ही टोमॅटो मारून राहते, ठीक आहे. तर ते जे तिसरे पॉपकॉर्न आहेत, तीन पॉपकॉर्न, आणि साले 3 पॉपकॉर्नवर तुम्ही जर एखाद्या मल्टिप्लेक्समध्ये गेले तर तिथं त्याच्यावर पॉपकॉर्नचे पैसे द्यावे लागते आणि त्याच्यावर बी साल्याने GST लावला. बरं, GST काय माहिती आहे का? साध्या पॉपकॉर्नवर 5% GST, ठीक आहे, सॉल्टेड पॉपकॉर्नवर 12% GST, आणि त्याच्यावर ते टोमॅटोवाला जो फ्लेवर राहते त्याच्यावर 18% GST. अबे साले, अशा शिवा दिवशा लागते मले कवा कवा, ठीक आहे. म्हणजे यायले जराशी लाज नाही आहे. एकाच वस्तू तुम्ही, ठीक आहे, एकापासून म्हणजे आता तुम्ही काजू बदाम खुले घेतले, काजू बदाम खुले घेतले तर त्याच्यावर 5% GST आहे खुला घेतला तर, आणि तो जर पॅकिंगमध्ये घेतला तर रपकन 12% GST आहे. आता कितीची उपाधू आहे, ठीक आहे. असे लोकायले भोंदू बनवायचे प्रोग्राम चालू आहे, ठीक आहे. आता तुम्हाला सांगतो, ठीक आहे, का सॅनिटरी नॅपकिन्स याच्यावर 12% GST आहे. हा सॅनिटरी पहा कसं आहे सॅनिटरी नॅपकिन्स, आणि सॅनिटरी नॅपकिनचाच एक थोडासा हाय लेवलचा प्रकार येते टॅपूस, ते 18% GST आहे त्याच्यावर, ठीक आहे. त्याच्यानंतर आता भारतामध्ये पहिलेच एक तर लोक मेडिकल विमा काढत नाही, आयुर्विमा काढत नाही, लोकांचं प्रमाण विमा काढायचं कमी आहे. याच्यात सरकारनं जास्तीत जास्त हा लोकांना काढला पाहिजे, यासाठी प्रवृत्त करायला पाहिजे, ठीक आहे. आता प्रवृत्त केव्हा होईल, ठीक आहे. म्या जर, ठीक आहे, वर्षाचा 10,000 रुपयाचा विमा काढला 5 लाखाचा, आता त्या 10,000 रुपयावर जर मला 1800 रुपये टॅक्स भरा लागून राहिला, मी काय घंट्याले काढीन 11,000 जाऊ दे बा, 1800 रुपये जास्त ते जाऊ दे तिकडं.
ठीक आहे, लोकायले उत्तेजित करासाठी त्याच्यात, ठीक आहे, टॅक्समध्ये डिस्काउंट द्यायला पाहिजे. सरकारनं त्याच्यावर 18%, ठीक आहे, म्हणजे आरोग्य विमा आणि आयुर्विमावर हपकारला. एज्युकेशन सेक्टरवर 18% टॅक्स आहे. सांगा मामी, इथं लोकायले गोरगरीब पोट्याला शिकवायचा 18% टॅक्स द्या म्हणते, कपड्यावर 18% टॅक्स आहे. आता त्याच्यानंतर 28% स्लॅबचा प्रकार आहे, म्हणजे म्या टोयाटो घेतली त्याच्यावर 28% टॅक्स आहे. आणि एक टॅक्सचा म्हणजे हे बा 0%, 5%, 12%, 18%, 28% आणि एक आहे 40%चा स्लॅब. ह्या माहीतच नाही लोकायले. आता ह्या माहीत काऊन नाही तर मध्यमवर्गीय लोकायले याचं काम पडत नाही. आता जर तुम्ही 5 स्टार 3 स्टार हॉटेलमध्ये गेले, ज्या हॉटेलमध्ये 7,500च्या वर पर डे रेंट आहे, त्या हॉटेलवर यायनं हपकाला 40% टॅक्स. म्हणजे तुम्ही जर 10,000ची समजा हॉटेल ताजले एखादी रूम आहे किंवा हॉटेल नरीमनले गेले नरीमन पॉईंटवर आणि तिथं 10,000 पर डेची रूम आहे, तर तुम्हाला तिथं टॅक्स भरा लागेल 4,000 रुपये. अमाय बाई, म्हणजे ते 10,000ची रूम, ठीक आहे, कितीची भेटन तर 14,000ची. च्या बहीण माय, मी कितीची उपाध होय. आता तुम्ही विचार करा का निर्मला मॅडम, ठीक आहे, कशा झोडपत आहे आपल्याला पॅन्ट काढू काढू, सुस्तीच नाही करून राहिल्या. ठीक आहे, ज्या कडार पडन त्या कडार. आता हे मोठाले माणसं जाते ठीक आहे, पण एखादा मिडल रेंजचाही माणूस तिथं जाऊ शकते, एखाद्या दिवस राहून पाहावा. 14, ठीक आहे, म्हणजे 10,000ची रूम असेल तर 40% टॅक्स, 14,000 रुपये रूमचं भाडं पर डे पडन. आणि ज्या गाड्या 1200 सीसीच्या वर आहे, ज्या मोठाल्या महागड्या गाड्या आहेत, त्याच्यावर 40% टॅक्स आहे. म्हणजे ह्या एक स्लॅब आहे, ह्या स्लॅब कोणालाही माहीत पडला नाही. म्हणजे आता तो टेस्लावाला आला, टेस्लावाल्याची जर गाडी एखाद्यानं घेतो म्हणलं आणि त्याच्या गाडीची किंमत 1 करोड आहे, तर त्याच्यावर 40% टॅक्स आहे भाऊ. ते गाडी होईन 1 करोड 40 लाखाची, मेला ह्या उभ्यानं. ठीक आहे, ते म्हणते ना, का मराठीत एक म्हण आहे,
आठाण्याची कोंबडी बाराण्याचा मसाला. आठाण्याची कोंबडी बाराण्याचा मसाला.
हा, आठाण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला. ठीक आहे, तर असेच आहे, चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला. तर चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला असं होऊन जाईल. 1 करोडची गाडी आणि 1,40,000. बरं ते तर सोडा, म्या टोयाटो घेतली. आता टोयाटो घेतली का नाही तर टोयाटोची किंमत 19च लाख होती मायावाल्या, आणि साल्यानं 11 लाख टॅक्स हपकाला का माझ्या गाडीवर. 30 लाखाची गाडी झाली. च्या बहीण माय, मी म्हणलं 11 लाख टॅक्स. ठीक आहे, त्याच्यात मग रोड टॅक्स घेतला 15 वर्षाचा, गाडीवर GST हपकाला 28%. अरे बापा, काही विचारू नका, एवढा टॅक्स. आणि बरं म्या जे पैसे कमावले ते बी टॅक्स भरून कमावले, म्या इन्कम टॅक्स भरला, म्या GST भरला, हां ठीक आहे, एज्युकेशन सर्व्हिसचा, आणि मी गाडी घेत आहे त्याच्यावर बी टॅक्स. पण साले कुठून कुठून पैसे वसूल करते. बरं आता रोड टॅक्स 15 वर्षाचा भरून घेतला माझ्याकडून एका दमानं. तुम्ही गाडी घेतात 15 वर्षाचा रोड टॅक्स हपकारते आणि पुन्हा साले टोलचे पैसे हपकारते. म्हणजे साले टॅक्स होय का का होय हे?
हां, अबे रोड टॅक्स वेगळ्या, 15 वर्षाचा रोड टॅक्स घेतला तो वेगळ्या, त्याच्यानंतर ते आपल्याकडून टोल घेते तो वेगळ्या. अबे चादरले हो, ठीक आहे, तुम्ही कायचे कायचे पैसे घेऊन राहिले लोकांकडून, एवढा टॅक्स. यामुळे या देशाची इकॉनॉमी डबघाईला लागू शकते. लोकांपाशी खर्चाले पैसेच राहणार नाही तर लोक वस्तूची मागणी करणार नाही. वस्तूची मागणी नाही गेली तर तिकडं प्रोडक्शन थांबन. पोट्टे प्रोडक्शन थांबलं, मालकाचा माल खपला नाही कंपनी मालकाचा, तर तो कंपनीला प्रॉफिट झाला नाही तर पोट्ट्याले काढन. आणि आता तशीच अवस्था भारतावर होणार आहे. डोनाल्ड ट्रम्पनं भारतावर 50% टेरिफ लावला, ठीक आहे, बिहारचं इलेक्शन येऊन ठेपून आहे. आणि सरकार इतकं बदमाश आहे का सरकार इलेक्शन पाहून त्या इथं का खपते तिचा टॅक्स कमी करते. जसं आता गुजरात इलेक्शन होतं तिथं ते फाफडा का फाफडा, ठीक आहे, खाकरा का फाफडा नावाचा एक प्रकार आहे, ठीक आहे, त्याच्यावरचा टॅक्स 12% 0% आणला होता, त्याच्यावर 12% टॅक्स होता. इतकं बदमाश आहे. म्हणजे सरकार इलेक्शन पाहून त्या राज्याला तेवढी टॅक्समध्ये सूट देते. इतकं ढोबर काम निर्मला मॅडमचं ह्या दाढीवाल्या भाऊचं आहे. आता ते म्हणते आम्ही, ठीक आहे, आता त्याचं म्हणणं आहे का आम्ही 12% स्लॅब आणि 28% स्लॅब रद्द करणार आहे. चांगली गोष्ट आहे. रद्द केल्यावरही तुम्हाला माहीत असायला पाहिजे का 4 स्लॅब अजूनही जिवंत आहे, एक 0चा, ठीक आहे, एक 40चा, ठीक आहे. माया मतानं कमीत कमी आता हे जे, ठीक आहे, टॅक्समध्ये GSTमध्ये सुधारणा करण्यासाठी भारतानं एक कमिटी नेमली होती, विजय केळकर समिती. आता विजय केळकर समितीनं सांगितलं का एवढे स्लॅब सहा सहा टॅक्सचे स्लॅब ठेवण्यापेक्षा 2च स्लॅबचे टॅक्स ठेवा. फ्रान्समध्ये तर एकच आहे, ज्या ज्या देशानं GST लागू केला त्यानं आपापल्या देशात एकच ठेवला आहे, सरसकट एक टॅक्सचा प्रकार, ठीक आहे. आगाऊचे धंदेच नाही, एज्युकेशन व सर्व्हिसवर राव, विमा राव का आरोग्य विमा राव, आयुर्विमा राव, एज्युकेशन सर्व्हिस राव, वस्तू राव, फ्रीज राव, कूलर राव, डिजिटल बोर्ड राव, फॅन राव, 8% टॅक्स. इथं साल दुनिया भराच्या बाजारच बाजार आहे. आता इथं 12% आणि 18% स्लॅब आहे, ते 12% आणि 28% कॅन्सल करणार आहे. आणि आता याच्यातल्या वस्तू, ठीक आहे, आता 28च्या वस्तू तिथं 40मध्ये टाकणार नाही, पण 18मध्ये आहे, याच्यामुळे लोकांना थोडाफार फायदा होईल. आणि 12च्या वस्तू याच्यातल्या काही साले हे 18मध्ये टाकू शकते आणि याच्यातल्या काही वस्तू 5मध्ये टाकन, त्याच्यामुळे अनेक लोकांना फायदा होईल. पण मला वाटते जे डोनाल्ड ट्रम्पनं भारतावर त्या टेरिफ आणला, बिहारचं इलेक्शन आहे तर देर आहे दुरुस्त आहे, पण सरकारला थोडीशी जाग आली, चांगली गोष्ट झाली. मी म्हणतो हे असे 4 स्लॅब ठेवण्यापेक्षा 3 स्लॅब ठेवायला पाहिजे, एक 0, ठीक आहे. आणि विजय केळकरनं सांगितले 2 स्लॅबचे टॅक्स, हे 2 स्लॅबचे टॅक्स राहील. हे पुरे ढोबर बंद करायला पाहिजे, 2 स्लॅब ठेवायला पाहिजे आणि काही दिवसानं भारतानं पुन्हा दुरुस्ती करून एकच स्लॅबचा प्रकार ठेवायला पाहिजे, ज्याच्यामुळे लोकांपाशी कमावलेल्या पैशातून पैसे उरण आणि हे पैसे लोक वस्तू खरेदी करण्यासाठी वापरण, ज्याच्यामुळे मार्केट इकॉनॉमी आणि देशाची इकॉनॉमी ग्रो होत असते. लोकांपाशी खर्चालेच पैसे उरले नाही, सर्व पैसे टॅक्स म्हणून लोक सरकारच्याच नड्ड्यात गेले तर देशाची इकॉनॉमी चुलीत गेल्याशिवाय राहणार नाही. हे अनपढ गवार लोकायले ज्याच्या डिग्र्या डुप्लिकेट आहे त्याले कसं समजन? म्हणून टॅक्स GSTमध्ये फेरबदल अत्यंत आवश्यक आहे. दोन टॅक्सचे स्लॅब कमी केले म्हणून आम्ही निर्मला सीतारामन यानं दिलेल्या निर्णयाचं स्वागत करतो, पण हे तुमचे टॅक्सचे प्रकार किती फसवे आहे हे मात्र सरकारनं लक्षात घ्यावं. कफनसारख्या वस्तू, गुरुद्वाऱ्यामध्ये येणारं अन्नधान्य याच्यावर तरी GST लावू नये. ज्या वस्तूमुळे ठीक आहे जनसेवा होते, लोकांचं कल्याण होते, ठीक आहे, अशा वस्तूवर आणि ज्या खरंच जीवनावश्यक आहे आणि मध्यमवर्गीयाच्या रेंजमध्ये येणाऱ्या वस्तूवर कमीत कमी टॅक्स ठेवायला पाहिजे. आणि मध्यमवर्गीय माणूस हा या देशाचा कणा आहे, त्याच्या आर्थिक क्षमतेचा विचार सरकारनं करणं गरजेचं आहे, नाही तर या देशाची अर्थव्यवस्था डबघाईले लागल्याशिवाय राहणार नाही. टॅक्स वसूल करणं आणि त्याच्यातून देशाचा विकास करणं म्हणजे देशाची इकॉनॉमी वाढते असं नसते. लोकांपाशी खर्चाले पैसे उरणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे झालं नाही तर आपला सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.